पालक पनीर ही अशी रेसिपी आहे जी शक्यतो आपण हॉटेलमध्येच खातो, कारण घरी बनवायचं झालं तर त्यामध्ये व्याप असेल असं आपल्याला वाटतं. पण अगदी सहज सोप्या पद्धतीने झटपट पालक पनीर घरच्या घरी कसं बनवायचं ते दाखवणार आहोत आजच्या रेसिपीमध्ये. साहित्यामध्ये घेतला आहे पालक, कांदा, मिरची, पनीर, टोमॅटो काजूगरची प्युरी, जिरं, आलं लसूण पेस्ट, मसाले, मीठ, बटर, खाण्याचा सोडा आणि तेल. इथे आपण कढईमध्ये एक जुडी पालक घेतला आहे. या पालकचा रंग जसाच्या तसा हिरवा राहावा यासाठी आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत. हा चिमूटभर खाण्याचा सोडा आहे, तो आता ह्यामध्ये ॲड करूया. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालूया. लक्षात ठेवा, जास्त पाणी ॲड करण्याची गरज नाही. आता यावर झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनिट हा पालक ब्लांच करून घेऊ. आता तीन मिनिट होऊन गेली आहेत. आपण बघू शकतो पालक छान ब्लांच झाला आहे. आता या स्टेजला गॅस बंद करून हे थंड करून घेऊ आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढच्या स्टेपकडे वळू. एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेऊया. त्यामध्ये घालू एक tablespoon Amul butter. Amul butter add केल्यामुळे पालक पनीरला खूप छान टेस्ट येते. आता फोडणीसाठी यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा टीस्पून जिरं. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालू. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये घालूया. आता कांदा घालून झाल्यानंतर या सर्व गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकजीव होतील. हा कांदा थोडा गुलाबीसर रंगाचा झाला की त्यानंतर आपण ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. कांदा छान शिजला आहे. आता आपण ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि चार लसणीच्या पाकळ्या वाटून घेतल्या आहेत. आलं लसणीचा कच्चेपणा निघून जावा यासाठी तेलामध्ये हे अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये टोमॅटो काजूगरची प्युरी ॲड करणार आहोत. त्यासाठी एक टोमॅटो आणि पाच सहा काजूगर वाटून घेतले आहेत. अशा प्रकारे काजूगर ॲड केल्यामुळे पालक पनीरच्या ग्रेव्हीला छान रिचनेस येतो. त्यामुळे टोमॅटो प्युरी बनवताना काजूगर नक्की घाला. हे सगळं छान मिक्स करून घेऊ आणि शिजण्यासाठी थोडा वेळ ठेवून देऊ. आता आपण बघू शकतो या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे आणि यामध्ये घातलेला कांदा, टोमॅटो सर्व छान शिजलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. सर्वात आधी घालू अर्धा टीस्पून हळद, चवीपुरतं एक टीस्पून मीठ, पाव टीस्पून साखर. अशा प्रकारे थोडीशी चवीपुरती साखर घातल्यामुळे त्याची छान टेस्ट येते. एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून किचन किंग मसाला. पालक पनीर बनवताना जर तुम्हाला इतर मसाले घालायचे नसतील तर हा एक किचन किंग मसाला सफिशियंट आहे. पालक पनीरला तिखटपणा यावा यासाठी सुरुवातीला आपण एक हिरवी मिरची घातली होती, तसंच आलं लसूण मिरची पेस्टमध्येही मिरची होती, त्यामुळे ॲडिशनल अजून लाल तिखट किंवा मिरची ॲड करायची नाही आहे. यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला घालू. त्याचबरोबर ॲड करणार आहोत अर्धा टीस्पून कसुरी मेथी. या सर्व गोष्टी नीट मिक्स करून घेऊ. मगाशी ब्लांच करून घेतलेला पालक आता वाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त हिरवा रंग आलेला आहे. त्यामुळे खाण्याचा सोडा घालण्याची ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे. एक ते दोन मिनिट याला एक वाफ काढून घेऊ आणि मग ह्यामध्ये पनीर ॲड करायचं आहे. आपण बघू शकतो ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये शंभर ग्रॅम पनीरचे पीसेस ॲड करू. पनीर ॲड केल्यानंतर जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, नाहीतर ते चिवट होतं. त्यामुळे पनीर सॉफ्ट राहावं यासाठी दोन मिनिट आपण हे असंच यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता आपण बघूया पनीर शिजलंय तरी कसं. आपण बघू शकतो ग्रेव्हीला अगदी मस्त तवंग आलाय. आता तुम्ही बघू शकता हे पनीर अगदी सॉफ्ट आहे आणि छान शिजलं देखील आहे. पालक पनीर खाण्यासाठी रेडी आहे. काय मग ही झटपट बनणारी आणि अतिशय टेस्टी पालक पनीरची रेसिपी तुम्ही कधी ट्राय करून बघताय? सांगाल ना मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.